नमस्कार सर्वांना, Sonai Enterprises चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी कार्तिक भारत जरांगे, बीड येथील रहिवासी आहे. मित्रांनो, बऱ्याच शेतकरी जे आहेत त्यांनी सध्या सोलर पंपची वाट पाहत आहे. सोलर पंपची वाट पाहत आहे का? कारण की त्यांनी ऑलरेडी फॉर्म वगैरे फिलअप केलेले आहे. 2021ला फॉर्म भरलेले आहेत, 22ला, 23ला, 24ला किंवा यावर्षी पण फॉर्म भरलेले आहेत मित्रांनो. तर ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरले होते, ज्यांचं नाव शॉर्टलिस्ट म्हणजे आधी एक लिस्ट आली होती, त्या लिस्टमध्ये नाव होतं बट त्यांना पेमेंटचा ऑप्शन येत नव्हता. तर आता मित्रांनो, या आज आणि कालच्या दिवसामध्ये बऱ्याच जणांना पेमेंटचे ऑप्शन आलेले आहेत. तर त्यांना पेमेंट करण्या अगोदर काही जण शेतकरी बोलतात की आम्हाला कॉल येतात, तुम्ही पेमेंट भरून घ्या म्हणजे तुम्हाला तुमचं ते सँक्शन होईल. ते पूर्णपणे चुकीचं आहे मित्रांनो. जोपर्यंत तुम्हाला पेमेंट भरा किंवा मराठीमधून मेसेज येतो, पेमेंट भरायचा मेसेज जोपर्यंत येत नाही आपला रजिस्टर केलेल्या मोबाईलवरती, तुम्हाला तिथे 1 रुपया पेमेंट कोणाला करायचं नाहीये, बरोबर. तर मित्रांनो, आता ज्यांना पेमेंटचा ऑप्शन आलाय त्यांनीही कोणाकडे फोनपे किंवा कोणाकडे कॅश, कोणत्या तिसऱ्या माणसाकडे पैसे नेऊन द्यायचे नाहीये. तुम्ही स्वतः तुमच्याकडे घरी अँड्रॉइड मोबाईल असतो, अँड्रॉइड मोबाईलमध्ये तुम्हाला काय करायचं, MSEDCL पुढे बेनिफिशियरी असं नाव असेल, हे ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. ज्या नंबरवरती तुम्हाला OTP आलाय, सॉरी, ज्या नंबरवरती तुम्हाला मेसेज आलाय तो नंबर तुम्हाला तिथे टाकायचा आहे. ॲप्लिकेशन ओपन झाल्यानंतर तिथे OTP येईल, OTP टाकून घ्यायचा. वन टाइम पासवर्ड जे बोलतो आपण 6 अंकी, तो टाकायचा आपल्याला तिथे. ते टाकल्यानंतर तिथे तुम्हाला लॉग इन तुमचं ॲप्लिकेशन होणार आहे. आता ॲप्लिकेशन लॉग इन झाल्यानंतर तिथे तुम्हाला डॅशबोर्ड दिसेल. डॅशबोर्डमध्ये खूप सारे ऑप्शन्स दिसतील, पण तुम्हाला काय करायचं, तिथे सुरुवातीला जे ॲप्लिकेशन डिटेल्स असतील त्यावरती क्लिक करायचं. आता त्यावरती क्लिक केल्यानंतर काय असेल, तिथे तुमची पूर्ण डिटेल असेल, सुरुवातीला नाव वगैरे असेल त्यामध्ये, त्यानंतर नावानंतर तुमचं MSID create झालेला जो असेल, त्यानंतर तुमचा खाली मोबाईल नंबर असेल, मोबाईल नंबरच्या खाली तुमचा पत्ता असेल, म्हणजे तुम्ही ज्या गावात राहताय जे ॲड्रेस तुम्ही टाकला होता, पत्ता टाकला होता, तो पत्ता असणार आहे. त्याखाली तुम्ही 3 HP, 5 HP किंवा 7.5 HP, म्हणजे तुम्हाला किती HP साठी तुम्ही अर्ज केला होता ते HP तुम्हाला तिथे दिसणार आहे. आणि शेवटला खाली त्याच्या अगोदर खाली असणारे ब्ल्यू टिकमध्ये सेल्फ सर्वे. आता तुम्ही जर मराठीमधून ॲप्लिकेशन ओपन करताय तर मराठीतून नाव येईल मित्रांनो. <coughs> सेल्फ सर्वे. आता सेल्फ सर्वे म्हणजे काय, की तुम्हाला तुमच्या स्वतःच्या शेतीमध्ये जायचं आहे. शेतीमध्ये गेल्यानंतर तुम्ही बोरवेल असू द्या किंवा विहिरीवरती आपण अप्लाय केलेला आहे, त्या विहिरीजवळ जायचं. ज्याच्या नावाने आपण, ज्या शेतकऱ्यांच्या नावाने आपण अप्लाय केलेला आहे, अर्ज केला होता, त्याच शेतकऱ्याला सोबत घेऊन जायचं आहे. म्हणजे काय, तुमची जर विहीर असेल तर विहिरीसोबत तुमचा फोटो काढायचा आहे, एक शेतीचा फोटो काढायचा आहे आणि फक्त विहिरीचा म्हणजे सेपरेट विहिरीचा लाभार्थ्यासोबत, म्हणजे शेतकरी आणि विहिरीचा दोघांचा एकत्र, आणि एक शेतीचा म्हणजे तुम्ही कोणत्या शेतीसाठी पाणी देणार आहे त्या शेतीचा फोटो तुम्हाला तिथे काढायचा आहे. आता फोटो काढण्या अगोदर मित्रांनो तर मला 3-4 गोष्टी विचारल्या जातील. पहिलं असेल की नेटवर्क आहे का, म्हणजे तुमच्याकडे रेंज आहे का, जिओ असेल, आयडिया असेल, जे पण असेल तुमच्याकडे रेंज आहे का हे विचारलं जाईल ते.
यानंतर खाली विचारलं जाईल तुमची विहीर आहे का बोर आहे, म्हणजे जर विहीर असेल तर विहीर आपली विहीर आहे का, आणि बोर असेल तर आपला बोरवेल आहे का, हे असं विचारलं जाईल. त्यानंतर 3 नंबरचा जो ऑप्शन असेल मित्रांनो की या अगोदर तुम्ही कोणत्याही योजनेचा म्हणजे याच्या अगोदर कोणत्या योजनेचा लाभ घेतलेला आहे का नाही, या गोष्टी तुम्हाला तिथे विचारल्या जातात. या 3-4 प्रश्न जे आहेत ते विचारले जातात. त्यानंतर खालचा ऑप्शन येईल, तुम्ही फोटो अपलोड करणार. तिथे फोटो अपलोड झाल्यानंतर तुम्हाला तिथे सही करायचा एक येईल, म्हणजे तुमची जर सही असेल तर तुम्हाला तिथे सही करायची, मोबाईलमध्येच सही करायची आहे आणि तो सेल्फ सर्वे जो आहे तो अपलोड करून द्यायचा आहे. तर अपलोड केला आपण, बरेच जण घाबरतात सेल्फ सर्वे अपलोड झाला बट बाकीचं काही होत नाहीये. तर काय करायचं आहे आपल्याला मित्रांनो, तिथे सेल्फ सर्वे झाल्यानंतर थोडासा वेट करायचा, थोडं थांबायचं आहे. थोडं थांबून आपण ॲप्लिकेशनमध्ये रिफ्रेशचं बटन येईल, रिफ्रेशचं बटन दाबायचं आहे आपल्याला. तिथे रिफ्रेशचं बटन दाबल्यानंतर येतो मेक पेमेंटचा ऑप्शन. ओके, आता काळजी एक घ्यायची मित्रांनो, काळजी अशी घ्यायची की जेव्हा पेमेंट करणार आहात तुम्ही तेव्हा तुमच्याकडे 2 मोबाईल असणं गरजेचं आहे. एक म्हणजे कोणता, जो की तुमचा ज्याच्यामध्ये फोनपे असणार आहे किंवा तुम्ही ज्या ऑनलाईन मार्गाने तुम्ही पेमेंट करणार आहात तो एक वेगळा मोबाईल, आणि दुसऱ्या मोबाईलमध्ये तुम्हाला हे ॲप्लिकेशन डाउनलोड करून ठेवायचं आहे. म्हणजे का, कारण की आपण जेव्हा पेमेंट करणार आहात तर तिथे ऑप्शन्स असतील वेगवेगळे, फोनपेचं स्कॅन करून असेल, UPI ID टाकून असेल, इंटरनेट बँकिंग करून असेल, डेबिट कार्ड म्हणजे ATM card वगैरे वापरून असेल. पण जर तुम्ही तुमच्या मोबाईलमध्येच ते ॲप्लिकेशन करताय, तुमच्या ATMचे डिटेल्स किंवा फोनपे वगैरे त्या सेम मोबाईलमध्ये आहे तर ते तसं चालणार नाही. जर तुम्ही बॅक पण येत आहे तर मेक पेमेंटवरती ऑप्शन क्लिक केल्यानंतर थोडंसं जरी बॅक आले तुम्ही तर तुम्हाला 24 तासाचा टाईम तिथे येतो की तुम्ही 24 तासानंतर पेमेंट करा असं तुम्हाला ऑप्शन येईल. म्हणजेच काय होईल, एखाद्या शेतकऱ्यांचा प्लॅन असेल की आपण आता 7 दिवसानंतर पैसे ॲडजस्ट होतील आपले, तेव्हा आपण पेमेंट करूया. पण मित्रांनो हे खूप जास्त महागात पडेल तुम्हाला, कारण की जर तुमची तारीख 7 दिवसाची तारीख जी असते ती जर निघून गेली तर तुम्हाला पेमेंट करायचा ऑप्शन तुमचा राहणार नाही आणि तुम्ही भेटलेल्या सेवे म्हणजे भेटलेला जो लाभ आहे त्यापासून पण तुम्ही भेटल्यानंतरही वंचित राहू शकता. यासाठी तुम्हाला या गोष्टी काळजीने करायच्या आहेत. आता हा व्हिडिओ जसा मी बनवला आहे फक्त शेतकऱ्यांसाठी आहे, सर्व शेतकऱ्यांसाठी कुसुम योजनेबद्दलच्या. पण मित्रांनो जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येते तुम्ही बिंदास खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी नंबर देणार आहे, त्या नंबरवरती कॉल करू शकता आणि महाराष्ट्रात कुठेही तुम्हाला हेल्प पाहिजे तुम्हाला बिंदास हेल्प भेटेल, सेल्फ सर्व्हिससाठी हेल्प भेटेल, कोणती कंपनी निवडायला पाहिजे यासाठीही हेल्प भेटेल आणि कंपनी का आणि कोणती आणि का निवडावी हे पण तुम्हाला तिथे भेटेल. आता कंपन्या सगळ्या सारख्याच असतात मित्रांनो, फक्त असतो प्रश्न म्हणजे काय की तुम्हाला तुमच्या एक जोडीदाराने सांगितलेलं असतं ही कंपनी छान आहे, ती कंपनी छान आहे वगैरे, तर तुम्ही कोणतीही कंपनी निवडा मित्रांनो, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तुम्हाला सर्व कंपन्यांचे जे आहे सर्व्हिस चांगली भेटणार आहे, त्यांच्यासोबत तुम्ही रिलेशन जर चांगले ठेवले तर तुम्हाला सर्व्हिस तर बेस्ट भेटणारच आहे. त्यानंतर तुम्हाला हेल्पलाईन नंबर असतात, हेल्पलाईन नंबरवरती तुम्ही कॉल वगैरे करू शकता. फक्त सर्वात महत्त्वाचं मला जे सांगायचं आहे की जे कॉल्स येतील तुम्हाला की तुम्हाला पैसे भरायला मेसेज आलाय, पैसे भरून घ्या. त्याऐवजी तुम्ही त्यांचं ऐकून घेऊ शकता, चांगली गोष्ट आहे, तुमची हेल्प करता. पण तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करून तिथे लॉग इन केल्याशिवाय तुमचं कोणतं पेमेंट करायचं नाही आहे. म्हणजे तिसऱ्या माणसाकडे तुम्हाला पैसे द्यायचे नाही आहेत मित्रांनो, बरोबर. या सर्व गोष्टी प्रॉपर लक्षात ठेवा. काही हेल्प लागली तर कॉल करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा मित्रांनो.